माझी बहीण या ठिकाणी उठली होती. आज तिने सांगितलं की म्हादोबाईचं मंदिर, बरोबर आहे का? म्हादोबाईच्या मंदिराचं काम पूर्ण झालं पाहिजे, बरोबर आहे का? उद्या सकाळपासून ते काम चालू करा. उद्या सकाळपासून ते काम चालू करायचं. त्याला जे जे काय लागेल ते सगळं मी देतो. कोण आहे इथं? जे पुढे तुम्ही दोघं जण. आता हे दोघं जण हे मंदिर पूर्ण करून घेतील. जे काय लागेल ते मी देईन. फक्त यांनी ते उभारून ते मंदिर पूर्ण करून घ्यायचं. ठीक आहे. दुसरा विषय ताईने सांगितलं की विधवा महिला, विधवा महिलांना या ठिकाणी मदत झाली पाहिजे. जेवढ्या या ठिकाणी महिला आहेत त्या महिलांना जर वेगवेगळे उद्योग व्यवसाय करायचे असतील तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. इथल्या पोरांमार्फत माझ्याकडे या. तुम्हाला घर बसल्या रोजगार देतो. तुम्हाला कोणासमोर हात पसरायची गरज लागणार नाही. घर बसल्या रोजगार. आणि ज्या महिला काम करतील त्यांना किमान 400 ते 500 रुपये रोज पगार पडेल, तो मी करून देतो. मी काय खोटं बोलणारा माणूस नाही. मी दुसऱ्या पुढाऱ्यासारखा नाही. मी गरीबाचं पोरगा आहे. माझे आई वडील दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करायचे, मजुरी करायचे. मी एका दगड फोडणाऱ्याचा पोरगा आहे. त्यामुळं गरिबाची माया गरिबालाच येत असती, मोठ्या माणसाला येत नसते, बरोबर आहे का? त्यामुळं इथले कुठल्याही विषयाचा कुठलाही प्रश्न असू द्या, 100% तुम्हाला मदत. दुसऱ्या पुढाऱ्यासारखं मला मतदान करा आणि मग मी निवडून आल्यावर असं करतो असं माझं नाही. अगोदर काम, अगोदर माझ्याकडे काम करून घ्यायचं आणि मग मतदान. काय काय म्हणतो विधवा महिला असू दे ना, सगळे आपलीच लेकरं आहेत. ज्यांना ज्यांना गणवेश पाहिजे, ज्यांना ज्यांना शाळेचं दप्तर नाही, उद्याच द्यायचं. त्याला वेळ कशाला? कुणा कुणाला पाहिजे दप्तर हात वर करा. कुणा कुणाला पाहिजे दप्तर? कुणा कुणाला गणवेश? कुणा कुणाला पाहिजे गणवेश? कुणा कुणाला पाहिजे?
आता कुठे गेलो होते? आता मी गेलो किंवा उद्या सकाळी त्यांची सगळ्यांची यादी करायची, त्यांना किती ड्रेस लागतात लगेच मला सांगायचं, त्यांना सगळ्यांना गणवेश आणि कोणा कोणाला दप्तर लागतं मला सांगायचं लगेच. तुमचं काम आहे, तुम्ही माझ्याकडे यायचं आहे. ठीक आहे, वाजवा दोन टाळ्या. आता तुम्ही सगळ्या या भागात राहता ना, सगळ्या भागात राहताय, बरोबर आहे? माझा बी सातबारा इथला आहे, तुम्हाला माहित आहे का? माझा सातबारा इथला माहित आहे का तुम्हाला? मी पण तुमच्या इथं आहे, माझी जमीन आहे की इथं? माझी इथं जमीन आहे, कुठं मध्ये इकडे इकडे इकडे. आणि त्यांना कळू की मी त्यांच्यातला आहे. माझं बाबा पहिला उतारा इथं कळू दे, किती मला चालायला जवळ पोरगा आहे. माझी जमीन इथे बघा, करतो का नको? माझी जमीन त्याला दिलं, त्यामुळं माझा सातबारा उतारा इथला आहे, मी तुमच्यातला आहे. त्यामुळे दुसऱ्या जायची काय गरज नाही तुम्हाला. साड्या घेतल्या का? साड्या कोणी कोणी घेतल्या? 34 रुपयाची. हा घेतल्या का? दिली का नाही? आता साड्या तुला का नाही दिल्या? हा दसरा कुठली आहे? तुम्ही माझ्या सगळ्या बहिणी आहे, मला एक तुम्ही आता सांगा. हो मावशी, काय इकडे बघा, भाऊ बहिणीला साडी कुठे देतो सांगा. मी तुमचा भाऊ आहे, तर मी तुम्हाला साडी कुठे दिली पाहिजे? भाऊ बहिणीला साडी कुठे देत आहे? घरात देते का चावडीवर देत आहे? कुठे देत आहे? चावडीवर. कशाला चावडीवर द्यायचं म्हणजे लोकांना दाखवायचं आहे की मी बायकांना साडी वाटतो. अरे बाळा, तू जर काम केलं असतं तर बहिणीला चावडीवर बोलायची वेळ आली नसती. आणि जो खरा भाऊ असतो तो घरात येऊन देत असतो, तो चावडीवर बोलवत नसतो. त्यामुळं साडी मी पण देणार आहे, पण ती पैठणी देणार, ती पैठणी देणार आहे. 34 रुपयाची नाही, 34 रुपयाची नाही, सुरतवरून आणलेली पैठणी आणि घरपोच. ही पोरं येतील आणि बहिणीला घरी साडी देतील. तिला रस्त्यावर बोलवणार नाही, तिला चांगल्या करत बोलवणार नाही, तिला गर्दीत बोलवणार नाही. आणि बहिणीचा हिस्सा फक्त साडीवर लागतंय का?
तुम्ही आता आजच्यापासून ठरवायचं, कारण आता भावाने तुम्हाला साडी दिली आहे, तुम्ही खुश झालाय. आता तुमच्या आईबापांना सांगायचं, तुम्ही फोन करून ज्यांचे ज्यांचे लग्न झाले त्यांनी आईबापांना सांगायचं, आहे साडी मिळाली आहे, आता ती इस्टेट भावाला माझी वाटणी नाही. देताल का? मग भावानी सांगितलं खिसा फक्त साडी पुरता, चावडीवरचा साडी पुरता मर्यादित नाही. आता मी कोण आहे? मी dilip dhotre माझं नाव आहे, बरोबर आहे. मी एका दगड फोडणाऱ्याचं पोरगा आहे, वडराचं पोरगा आहे, मी जात लपवत नाही. पण ही दगड फोडणाऱ्याचं पोरग, गरीबाचं पोरग, अवताडे, भालके आणि परिचारक या तिघापेक्षा जास्त शिकलेला आहे. मी या तिघापेक्षा जास्त शिकलेला आहे. ते माझ्यापेक्षा कमी शिकलेले आहेत. मग मी त्यांच्यापेक्षा वरचढ आहे का नाही? होय का नाही सांगा. गरीबाचं पोरगा आहे, पण त्यांच्यापेक्षा जास्त शिकलाय. मी यांनी 15वीपर्यंत शाळा शिकली आहे आणि मी स्वतः 13वी, 14वी, 15वीला मी इंग्रजी शिकवायला होतो. मग कोण मोठं आहे बघा. मी गरीबाचं पोरगा आहे, पण तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता, पण लोक उपाशी पोटी जगत होते, लोकांच्या हाताला काम नव्हतं, pandharpur आत प्रचंड उपासमारीची वेळ आली. त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी 2 वर्ष pandharpurच्या एकाही माणसाला उपाशी पोटी झोपू दिलं नाही. तरी मी गरीब असलो तर माझ्या घरातलं सगळं वाटलंय. हा dilip dhotre आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, कोरोनाच्या वेळेस ज्यांना ज्यांना कोरोना व्हायचा, जर दवाखान्यात गेलं तर बेड मिळत नव्हते, आणि जर बेड मिळाला तर 2-2, 3-3 लाख रुपये बिल करायचे. आणि त्यांना इथं बेड मिळत नव्हता, त्यांना पुण्याला, मुंबईला, सोलापूरला हलवं लागायचं. आणि त्या लोकांना जर बाहेर पाठवलं तर ती लोक घाबरून मरायचे, घाबरून मरायचे. त्यावेळेस मी रोज 500-1000 लोक फिरत होतो, लोकांची काळजी करत होतो. या लोकांचा तडफडून मृत्यू झालेला मला बघवत नव्हता, गरीबाचा माणूस मेलेला मला बघवत नव्हता. म्हणून मी स्वतः pandharpurात 150 खाटाचं हॉस्पिटल चालू केलं आणि गोरगरिबाला तिथे ऍडमिट करून त्या गोरगरिबाची सेवा करत होतो. आणि देवीच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपेनं सोलापूर जिल्ह्यातलं माझा एकमेव दवाखाना होता की माझ्या दवाखान्यामध्ये एकाचा पण मृत्यू झाला नाही, एकाचा पण मृत्यू झाला नाही. ही गरीबाचं पोरगं.
या गरीबाच्या पोरांनी काय केलं? तुम्ही pandharpurला रोज येत असाल, pandharpur तुम्हाला माहित आहे. गेल्या वर्षी pandharpurमध्ये सगळ्या चौकात खड्डे, रस्त्यावर खड्डे, धुळीचं साम्राज्य होतं. होतं का रे pandharpurात? दुनियाचे खड्डे. pandharpurच्या नगरपालिकेला भीक लागली होती, आमदाराला भीक लागली होती, सरकारला भीक लागली होती. कोण रस्ते दुरुस्त करायला तयार नव्हतं. मी कसलीच वाट बघितली नाही. मी माझ्या स्वतःच्या खिशातल्या पैशानं pandharpurातले सगळे रस्ते केले. ही dilip dhotre आहे. आणि लोकांना विचारा, हे टीव्ही समोर बोलतोय, pandharpurात जिथं जिथं खड्डे पडले होते तिथं तिथं बुजवायचं काम या टीव्हीच्या साक्षीने सांगतो मी केलं. हा dilip dhotre आहे. मी dilip dhotre कोण आहे? ज्यावेळेस तुम्ही कर्ज काढली होती बचत गटाचे आणि गोपाळपूरच्या महिलांना मायक्रो फायनान्सवाले ताप देत होते, कोरोना दिलं का नाही ताप तुम्हाला? बघा, ही बहीण आहे, इथल्या महिला मोर्चाला आलत्या. मोर्चा त्यावेळेस कोरोनाच्या काळात पण या दिलीप धोत्रेंनी माझ्या बहिणीसाठी मोर्चा काढला. आणि जी मायक्रो फायनान्सवाला तिला घरी येऊन ताप देईल, 10 मिनिटात माझी माणसं पाठवत होतो. नाही पोचलो तर फोनवर त्याला दम देत होतो. हे मी माझ्या बहिणीसाठी केलेलं काम आहे. मी काय केलं त्या ठिकाणी? ज्यावेळेस गेल्या लक्ष्मीचे दिवस आठवा, ऐन सणासुदीचा काळ, चंद्रभागेला थेंबभर पाणी नव्हतं गेल्या लक्ष्मीला. त्यावेळेस प्रचंड पाण्याची टंचाई निर्माण झाली. आमदार लपून बसला, नगरपालिकेचे अधिकारी लपून बसले. माझ्या लक्ष्मीच्या सणासुदीच्या वेळेस आपल्या घरातल्या लक्ष्म्या दारोदार पाण्यासाठी फिरायला लागल्या. मी स्वतः 50 टँकर भाड्याने लावले आणि pandharpurातल्या सगळ्या घरात पाणी दिलं. ते मी dilip dhotre. गोपाळपूरचा असू द्या नाही तर pandharpurचा असू द्या, ज्या मुलाला मुलीला कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, परिस्थिती नाही, पैसे नाही म्हणून ऍडमिशन थांबत होतं, माझ्याकडे आलं की 5 मिनिटात माझ्या घरातले पैसे देऊन त्या मुलाचं त्या मुलीचं ऍडमिशन मी घेणार आहे. ती ही dilip dhotre आहे. प्रत्येकाला मदत आहे. माझ्या दारात येणारा आतापर्यंत एक पण माघारी गेलेला नाही. हे माझं काम आहे. आज काय परिस्थिती आहे? लोक तुम्हाला मतं मागायला येतात, हाय का अधिकार त्यांना? त्यांना काय काम केलं? शेतकऱ्यांचं भलं केलं?
शेतकऱ्यांना काय मदत केली? शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला. आज सगळ्या माझ्या बहिणी बसल्यात. किती लोकांच्या हाताला काम दिलं? या महिलांसाठी काय उद्योग उभा केला? या महिलांसाठी काय रोजगार केला? केला तरी काय? त्यांना लाज वाटायला पाहिजे तुमच्या मता मागायला येताना. या ठिकाणी घरकुलाचा विषय आहे. किती लोकांना घरकुल दिलं? वसिल्याच्या लोकांना घरकुल मिळतंय. रेशन दुकानाचा विषय आहे. किती लोकांना रेशन मिळतंय? त्या ठिकाणी रेशन दुकानदार नाटक करतो की ऑनलाईन पाहिजे. करता का नाही? रेशन मिळतंय का? मग हे सगळे विषय मी करू शकतोय, मी करू शकतोय. बघा, तुम्हाला जर काटा मोडला तर रक्त मला येतंय, कारण तुम्ही मी गरीब आहे, आपण एका घरातला आहे. जरी जातीपाती वेगळ्या असल्या तरी आपली दया माया आपल्याला आहे. आपली पोरं या ठिकाणी शिक्षण घेतात, नोकऱ्या नाहीत. किती तरुण पोरं उभारले, शिकलेले आहेत, नोकरी कुठे आहे? MIDC नाही. आणि मग जर इथे MIDC केली तर यांच्या कारखान्यात, यांच्या कंपनीत, यांच्या बँकेत काम करायला पोरं कुठे मिळणार? जर का इथे MIDC झाली, कंपन्या झाल्या, महिलांना काम मिळालं, तरुण पोरांना काम मिळालं, 50-50 हजार रुपये चालू झाले, तर यांच्याकडे कामाला कोण जाणार आहे? त्यामुळे या लोकांनी MIDC दिली नाही. त्यामुळे आपल्या पोराला दारोदारी फिरावं लागतंय. आणि ज्यावेळेस मी MIDC मंजूर करून आणली, राज ठाकरेंच्या माध्यमातून ज्यावेळेस मी MIDC मंजूर करून आणली, त्यावेळेस भाजपच्या लोकांनी विरोध केला, भाजपच्या लोकांनी विरोध केला. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आता ह्या लबाड लोकांपासून सावध राहा. तुम्हाला कुठली कसली अडचण असू द्या, माझ्याकडे तुम्ही या. 5 मिनिटाच्या अडचणीचं निवारण करून देतो. 5 मिनिटात फक्त माझ्याकडे येऊन बघा. आपल्याला तुमची माझ्याकडे असताना भावनाही असू द्या, मी माझ्या भावाकडे चालले, मी माझ्या पोराकडे चालले, ही भावना घेऊन माझ्याकडे या. 100% तुम्हाला या ठिकाणी मदत करतोय. कसलीच काळजी करू नका. माझं मत असं आहे की याच्या पुढे तुम्हाला कुठल्या कुणाच्या दारात जायची गरज नाही, कुणाच्या चौडीवर जायची गरज नाही, कुणाकडे पदर पसरायची गरज राहणार नाही. मी तुमचा भाऊ, तुमचा मुलगा म्हणून सगळी मदत करायला तुम्हाला तयार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. अगोदर मी तुम्हाला मदत करतोय, मग तुम्ही मला मदत करा. मी जर तुमचं नाही काम केलं, मी जर तुम्हाला नाही मदत केली, मी जर तुमचं काम नाही केलं, मी जर तुमचे प्रश्न नाही सोडवले, तर मला तुम्ही मतदान करू नका. पण मी जर तुम्हाला मदत केली तर तुम्ही मला मतदान करणार आहे का नाही? करणार का?
तुम्हाला मी काय सांगतो लक्षात घ्या, ही लोक शेवटच्या दिवशी येतील, आदल्या दिवशी येतील, त्यांच्या दलाल लोक येतील आणि 1000 रुपये घेऊन येतील. 5 वर्ष त्यांना शिवाय देत आहे, विधवांना पगार नाही, विधवांना काम नाही, आपल्या लेकराबाळाला वह्या पुस्तकं नाही, आपल्या लेकराबाळाला गणवेश नाही, आपण गायरानात राहतो म्हणून आपल्याला घर नाही. 5 वर्ष त्यांना शिवाय देतो, आपल्याला रेशन नाही, आपल्याला घरकुल नाही, आणि शेवटच्या दिवशी 1000 रुपये त्या लोकांना आपण मतदान करतोय आणि पुन्हा 5 वर्ष रडत बसतोय. असं होऊ द्यायचंय का? असं होऊ द्यायचंय का? त्यामुळं हे तुमचा भाऊ तुमच्या सगळ्या गोष्टी करायला खंबीर आहे, सगळ्या गोष्टी करायला खंबीर आहे. तुम्ही माझ्या बरोबर राहा, निश्चितपणे त्या ठिकाणी मदत करेन. सगळ्यांनी सर्वांनी लक्षात ठेवायचं. मी इथं सांगून चाललोय, माझं घर भोसले चौकात आहे. कुठं? भोसले चौकात, युनियन बँकेच्या पाठीमागे माझं घर आहे. 24 तास घराचे दरवाजे उघडे असतात. तुम्ही माझ्याकडे कधी पण या, कुठलंही काम घेऊन या, मला वशिल्याची गरज नाही, कुणाला माझ्याकडे आणायची गरज नाही. तुम्ही बिगर वशिल्याचं कोण पण, एका तरुण मुलगा असेल, माझी बहीण असेल, माझी आई असेल, तुम्ही कधी पण माझ्याकडे या, 100% तुम्हाला मदत करण्याच्या ठिकाणी मी वचन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय.